राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra Live News.
Chamorshi पोलिसांची धडाकेबाज कारवाई. वैनगंगा नदीपात्रातून गोवंशाची तस्करी रोखली. 5 तस्करांच्या मुसक्या आवळल्या. 8 मुक्या जनावरांना मिळाले जीवदान. चामोर्शी पोलीस ठाणे हद्दीत कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे तसेच गोवंश तस्करी खपवून घेणार नाही, दीपक डोम यांचा संदेश. गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी येथील दिनांक 21 नोव्हेंबरला मौजा गणपूर येथील वैनगंगा नदी घाटावरून कत्तलीसाठी नेल्या जाणाऱ्या 8 बैलांची पोलिसांनी सुटका केली. 5 आरोपींना अटक तर एक आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. गणपूर वैनगंगा नदी घाटाच्या मार्गाने गोवंशाची अवैध वाहतूक होणार आहे. पोलिसांच्या विशेष पथकाने सापळा रचला. यावेळी काही इसम बैलांना अत्यंत निर्दयतेने कत्तलीसाठी घेऊन जात असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी घटनास्थळावरून 1,20,000 रुपये किमतीचे एकूण 8 बैल ताब्यात घेऊन त्यांना जीवदान दिले. पोलिसांनी आरोपींना अटक केली असून 1 विलास माकोजी सुरजागडे 55, 2 चंदू गणपती चौधरी 50, 3 मारुती यादव नानगिलवार 75, 4 दशरथ उद्रुजी बारसागडे 50, 5 बंडू केशव दूधबडे 48 हे सर्व आरोपी लखमापूर बोरी ता चामोर्शी येथील रहिवासी आहेत. तसेच या गुन्ह्यातील 6वा आरोपी गोपीचंद मनोहर चलाख हा फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. फिर्यादी पोलीस शिपाई भावेश वरगंटीवार यांच्या तक्रारीवरून सर्व आरोपींविरुद्ध पोलीस ठाणे चामोर्शी येथे महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम 1976 चे कलम 5 अ, 5 ब आणि 9 अन्वये गुन्हा अपक्रमांक 512/2025 दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक दीपक डोम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विशाल नल्लावार, सहाय्यक फौजदार धनंजय मेश्राम, पोलीस शिपाई भावेश वरगंटीवार आणि पथकाने केली. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विशाल नल्लावार करीत आहेत. धनराज वासेकर, राज्य प्रतिनिधी, गडचिरोली.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.